जन्माला येणाऱ्या प्रत्येक स्त्री आणि पुरुषाच्या आयुष्यामध्ये तीन अवस्था असतात, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. बालपण हे प्रत्येकाचं सुखी जातं, कारण आई वडिलांचा आधार असतो, आई वडिलांची छाया असते. तरुणपणामध्ये शिक्षण पूर्ण होतं, नोकरी लागते, पैसा असतो, लग्न होतं आणि ते सुद्धा आयुष्य सुखी जातं. परंतु माणसाचं म्हातारपण, माणसाच्या म्हातारपणामध्ये जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आपल्याला, अनेक अडचणींना. धनसंपत्ती जरी असली तरी सुद्धा आजच्या काळामध्ये म्हाताऱ्या माणसांना अनेक अडचणी येतात. तर मित्रांनो, प्रत्येकाला म्हातारपण येतं आणि प्रत्येकाला मृत्यू हा निश्चित असतो. तो श्रीमंत असो, गरीब असो, कुणी बी असो, प्रत्येकाला मृत्यू हा निश्चित आहे. परंतु आजच्या काळामध्ये म्हातारपण सुखी कसं घालवावं हा एक पडलेला प्रत्येकाला प्रश्न आहे बघा. संपत्ती भरपूर आहे, परंतु जीवनामध्ये अडचणी येतात बघा आणि म्हातारपणी भरपूर त्रास होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की म्हातारपण सुखी तरी कसं घालवावं, त्यासाठी आजचा व्हिडिओ बघा अतिशय महत्त्वाचा, कारण प्रत्येक म्हाताऱ्या माणसाला पडलेला हा एक प्रश्न आहे, प्रत्येकाला पडलेलं हे कोडं आहे आणि याचं उत्तरच आज आपण या व्हिडिओमधून जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, तरुणांना सांगलंय की तुम्हाला सुद्धा म्हातारा व्हायचंय, कारण प्रत्येकाला म्हातारा हे निश्चित व्हायचंय. आणि म्हातारं होणं सुद्धा बघा भाग्य लागतं, कारण म्हातारं होणं म्हणजे वयोमान आपल्याला मिळणं. आणि मित्रांनो, सुंदर अशी गोष्ट आहे, अतिशय सुंदर. हे शब्द जरी माझे असतील तर मित्रांनो हे खरे शब्द संत कबीरांचे आहेत. ही गोष्ट ऐकल्यानंतर आजच्यापासून आपण आपल्या जीवन जगण्यामध्ये नक्की आमूलाग्र बदल करताल, ह्यात अजिबात शंका नाही. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. आणि तरुणांना सांगणे, आपल्या आईबाबांना हा व्हिडिओ आपल्या हाती पोहोचताच जास्त करून शेअर करा, कारण आपलं संपूर्ण कुटुंब या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकल्यानंतर सुखी बनणार, ह्यात अजिबात शंका नाही बघा, सुखी बनणार कुटुंब. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय marathi motivational history channel. तर मित्रांनो, जीवन जगताना आपण पती आणि पत्नी या दोघांचा जर विश्वास असेल तर ही जीवनाची नौका सुंदररित्या पार करता येते बघा आपल्याला. कारण आपल्याकडे कितीही धनसंपत्ती बघा भरपूर असली तर आपल्या कुटुंबातील जी माणसं आहेत, आपल्या कुटुंबातील मुलं, आपल्या सुना, नातवंड, आपले नातेवाईक, जोपर्यंत आपल्याकडे पैसा आहे तोपर्यंत ते आपल्याला साथ देतील. जोपर्यंत पैसा आपल्याकडे आहे तोचपर्यंत आपल्याला ते साथ देणार बघा. परंतु मित्रांनो, आपल्याला शेवटपर्यंत जी देणारी साथ आहे ती आपली धर्मपत्नी. ज्या वेळेला माणूस वयोवृद्ध होतो त्यावेळेला आपले हातपाय काम करत नाहीत, डोळ्यानं कमी दिसू लागतं, स्मरणशक्ती कमी होते, दात आपल्याला नसतात, त्याच वेळी आपली पत्नी आपल्याला साथ देते हो. अंधारात पडलेली काठी आपल्याला पत्नी शोधून देते, अंधारात पडलेला चष्मा आपला पती आपल्याला शोधून देतो. आधार देणारी ती पती आणि आधार देणारी ती पत्नी, ही दोघांची जोड शेवटपर्यंत असते. आपल्या डोळ्यासमोर अनेक घटना आपण पाहतो की जर दोघांच्या पैकी एक जर आधी गेलं, म्हणजे दोघांच्या पैकी जर पत्नी जर आधी गेली तर त्या पतीला जाऊन विचारा की पत्नी नसल्यानं दुःख काय होतं. आणि जर पती आधी गेला तर त्या पत्नीला जाऊन विचारा, त्या मातेला जाऊन विचारा की पती नसताना दुःख काय असतं. तर मित्रांनो, जीवन जगताना दोघंच एकमेकांना शेवटपर्यंत साथ देणारे असतात, ते म्हणजे पती पत्नी. त्यामुळे जीवन जगताना नेहमी आपण एकमेकांचा सन्मान करा आणि जीवन जगा. तर मित्रांनो, संत कबीरांनी सांगितलेली ही सुंदर अशी गोष्ट आहे की म्हातारपणी जर दोन गोष्टींचा आपण त्याग केला ना, दोन गोष्टींचा, तर तुमचं म्हातारपण नक्की सुखी जाणार बघा, यात कुठलीही शंका नाही. त्यासाठी ही आपण गोष्ट ऐका. तर मित्रांनो, एका गावामध्ये एक मोठं कुटुंब होतं. दोघं पती पत्नी होते, दोन मुलं होती, दोन सुना आल्या होत्या, नातवंड होती त्यांना. परंतु त्या घरामध्ये दररोज भांडणं व्हायची बघा, दररोजची भांडणं चाललेली होती. भांडणाचं कारण म्हणजे त्या घरातलं म्हातारं. ती म्हातारा जी व्यक्ती होती ना, फार रागीट होती बघा. त्याची पत्नी समजून सांगायची, अहो तुमचं वय झाले, तुम्ही आता भांडू नका, रागावू नका. परंतु ते म्हातारा ऐकायलाच तयार नाही. जर सुनेने जेवण केलेलं असेल किंवा पत्नीने जर जेवण केलेलं असेल, त्यात जर थोडं तिखट जास्त झालं, म्हाताऱ्याने एक घास खाल्ला की ताट फेकून बिथाडाव द्यायचं. त्याचा दररोजचा नियम होता आणि झाली भांडणं चालू. मग एखाद्या दिवशी जर भाजीमध्ये मीठ जास्त झालं तरी सुद्धा ते म्हातारं ताट फेकून द्यायचं आणि दिवसभर भांडणं त्या घरात चालायची बघा. मुलं कामाला होती, पैसा भरपूर म्हाताऱ्याकडे होता, परंतु घरामध्ये शांतता नव्हती. गोष्ट आहे शेकडो वर्षाच्या, परंतु त्या घरातलं जे कुटुंब होतं पूर्ण बघा, मुलं, त्याची सुना, हे भगवंताचं भक्ती करणारं कुटुंब होतं. फक्त हे म्हातारच करत नव्हतं काय. घरातली सगळी माणसं ही सत्संगाला जाणारी होती, म्हणजेच संत कबीरांच्या विचारानं प्रेरित झालेली माणसं होती. संत कबीरांचं कीर्तन भजन ते ऐकाय जात होती. आता सगळ्यांनी विचार केला आणि काही आजूबाजूच्याही लोकांनी सांगितलं सत्संगामधल्या त्या मुलांना की तुमच्या बाबांना घेऊन तुम्ही संत कबीरांच्या घरी जा. संत कबीरांच्या विचारानं हे म्हातारं नक्की सुधरल. आता सगळ्यांनी ह्या म्हाताऱ्याला समजून सांगितलं की आपण संत कबीरांच्या घरी जाऊ, बाबा तुमच्या जीवनामध्ये नक्की शांतता येईल हो, तुमच्या विचारात फरक होईल, तुमच्या जगण्यात फरक होईल, तुम्ही चला. म्हातारा ऐकत नव्हतं, परंतु त्या ठिकाणी आपल्या मुलांनी समजून सांगितलं आणि म्हातारं तयार झालं. दोन मुलं, सुना, त्या म्हाताऱ्याची बायको म्हणजे मुलांची आई, ही सगळी जण संत कबीरांच्या घरी गेली. आता संत कबीर निस्वार्थ भगवंताची भक्ती, अंतर्ज्ञानी संत. झोपडीच होती, घर मोठं कुठलं होतं त्यांचं. झोपडीमध्ये सगळी मंडळी जाऊन त्या ठिकाणी बसली. आता संत कबीर अंतर्ज्ञानी, सगळं ओळखलं होतं की माणसं कशासाठी आल्यात. संत कबीर आपल्या झोपडीमध्ये काहीतरी लिखाण करत होते बघा. आणि वेळ होती दुपारची, बाहेर ऊन पडलेलं, राख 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 ऊन करते. संत कबीरांनी आपली धर्मपत्नी, नाव होतं लोहिया, लोहियाला सांगितलं आपल्या पत्नीला, एक निरंजनी पेटवून आण. आपल्या पत्नीला सांगितलं, मला काहीतरी शोधायचंय. आपल्या पतीनं सांगितलेलं पत्नीनं ऐकलं आणि निरंजने त्या ठिकाणी पेटवून आणली बघा. परंतु हा वयोवृद्ध जी व्यक्ती होती म्हातारी, ती पाहत होती, म्हणली दुपारची वेळ आहे, ऊन पडलंय बाहेर, ह्याचं काय डोकं फिरलंय का निरंजनी आणली शोधायला. ही म्हातारं मनातली मनात म्हणत होता, सगळं मनातली मनात. पत्नीनं काही न बोलता आपल्या पतीचा आदेश त्या ठिकाणी मांडला आणि त्या ठिकाणी पेटवलेली निरंजनी आणली, अगदी मोठी वात करून ठेवली आणि ती पत्नी आत निघून गेली. आता ही म्हातारं बडबड करायला लागलं की ज्या संताकडे तुम्ही मला घेऊन आलाय हा काय मला चांगला विचार सांगणार, ह्याचं डोकं फिरले, दिवसा निरंजनी आणतोय दिवसा दुपारची लावतोय. ही म्हातारं बघा मनातली मनात म्हणायला लागलं. त्या म्हाताऱ्याने सगळं मनातली मनात ही कटकट कटकट म्हातारं करत होतं. म्हणली ज्या संताच्याकडे मला ही घेऊन आल्यात पोरं, हा संत येडा आहे आणि ह्याची बायको बी येडी. कारण बायकोला ज्या वेळेला निरंजन आणायला सांगितले, बायकून तर थोडा विचार करायला पाहिजे होता की दुपारची वेळ आहे, निरंजनी कशाला पाहिजे, ह्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं. परंतु ह्याची बायको येडी आणि हा बी येडा. बघा हा म्हातारा म्हणत होता, ह्याच्याकडून मला काय ज्ञान मिळणार असं पोरांना म्हणला. आणि थोडंसं त्याचं बोलणं संत कबीरांच्या कानावरती गेलं आणि संत कबीरांनी विचारलं, अहो तुम्ही काय म्हणताय, तुमचा प्रश्न काय आहे, तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलाय मला ते तरी सांगा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देईल. संत कबीर त्या ठिकाणी सुंदर प्रेमळ आवाजात म्हणाले. त्यावेळी म्हातारा म्हणालं की महाराज आमचं काय नाही, समाधान झालं आमचं, आम्ही जातो आता, आम्हाला फक्त आज्ञा द्या. आणि त्यावेळी संत कबीर त्या ठिकाणी म्हणाले, अहो तुमचं काय काम आहे ती तरी तुम्ही सांगा मला निदान, त्याचं उत्तर नक्की तुम्हाला मी देईल. असं दोन तीन वेळा म्हणल्यानंतर बघा ती म्हातारं म्हणलं संतांना त्या ठिकाणी, अहो महाराज आमच्या घरामध्ये दररोजची भांडणं होतात बघा, माझं कुणीही घरात ऐकत नाही आणि त्यामुळे माझा स्वभाव कटकटी बनलाय, मला शांतता पाहिजे, त्यासाठी तुम्ही काहीतरी उपदेश करा महाराज, काहीतरी तुम्ही मला उपाय सांगा. त्याच वेळी संत कबीर त्या ठिकाणी म्हणाले, अहो बाबा तुम्ही थांबा, तुमच्या घरात शांतता नांदावी म्हणून एका प्रश्नाचं उत्तर तर मी तुम्हाला दिले आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला मिळेल बघा. म्हणजेच एक उपाय तुम्हाला मी दिला आणि दुसरा उपाय सुद्धा मी तुम्हाला सांगतो. थोडं थांबा जरा, तुम्ही जाऊ नका या ठिकाणी, बसा थोडं, तुम्ही आमच्या घरी पाहुणे आहात, पाहुणे म्हणजे देव मानतो आम्ही, थांबा थोडं. त्याच वेळी संत कबीरांनी आपल्या धर्मपत्नी लोहियाला सांगितलं, दोन ग्लास दूध घेऊन या जरा बरं पाहुण्यांना. आपल्या पत्नीनं ऐकलं आणि पत्नी आत गेली, घरातून दोन ग्लास दूध आणले. एक ग्लास आपल्या पतीला दिला आणि एक ग्लास त्या म्हाताऱ्या व्यक्तीला दिला. संत कबीर शांतपणे ते दूध पित होते. तर ही म्हातारं दूध पिता पिता तोंड वाकडं करायचं बघा इकडे तिकडं, कारण त्या दुधामध्ये एवढं मीठ होतं की त्या मिठानं म्हाताऱ्याला उलटी यायला लागली आतून. परंतु आता या ठिकाणी उलटी करायची कशी आणि दूध दिलेलं माघारी द्यायचं कसं, म्हणून ही कसं तरी गटागटात दूध पिलं. दूध पिता पिता त्या म्हाताऱ्याच्या मनात विचार यायचा की ही ग्लास फेकून मारावा संतांच्या तोंडावर, असा बघा त्या मनात त्याचा विचार येत होता. परंतु ही दूध पिलं, त्या ठिकाणी ठेवलं आणि म्हातारा निघालं. म्हणजे ही काय मला देणार आहे उपाय घरात शांतता आणण्यासाठी. त्यावेळी संत कबीरांनी सांगितलं, अहो थांबा थोडं, तुमच्या घरात शांतता नांदावी, तुमचं म्हातारपण जर सुखी जावं त्यासाठी तुम्हाला मी दोन्ही उपाय सांगितले, पण तुम्हाला ते समजत काय नाही. त्यावेळेला म्हाताऱ्याने नम्रपणे सांगितलं, अहो उपाय तरी सांगा. त्यावेळी संत कबीरांनी सांगितलं, ज्यावेळी माझ्या धर्मपत्नी लोहियाला मी सांगितलं की जळता दीपक घेऊन ये, त्यावेळेला माझ्या पत्नीने मला विचारलं नाही की दुपारची वेळ आहे, अहो तुम्हाला जळता दीपक कशाला पाहिजे. माझ्या पत्नीनं माझा त्या ठिकाणी आदेश पाळला. आणि ज्या वेळेला माझ्या पत्नीनं मला दूध दिलं प्यायला, आपल्याला त्या दुधामध्ये मीठ एवढं भरपूर होतं, त्यावेळेला सुद्धा मी माझ्या पत्नीचा त्या ठिकाणी मान राखला, म्हणजे आदर त्या ठिकाणी बाळगला की चूक ही माणसाच्या हातून होतेच आणि म्हणून आमच्यामध्ये या ठिकाणी वादविवाद सुद्धा झाला नाही काय. म्हणून जीवन जगताना प्रत्येकाची चुकी होतेच, त्यावेळेला तुम्ही शांतता राखली पाहिजे. तुम्हाला जर जीवन चांगलं जगायचं असेल म्हातारपणी तर दोन गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील आणि त्या दोन गोष्टी म्हणजे तुमच्या जिभेला लगाम पाहिजे आणि तुमच्या जिभेचा जो स्वाद आहे त्याच्यावरती सुद्धा लगा लगाम पाहिजे बघा, तर तुमचं जीवन सुखी होईल. ह्या म्हाताऱ्याला सगळं पटलं बघा सांगितलेलं. ज्या वेळेला दिवा सांगितला आणायला त्यावेळेला सुद्धा संतांच्या पत्नी लोहियाने काही उत्तर दिलं नाही आणि मीठ ज्यात झालं तर इकडं सुद्धा या ठिकाणी संत कबीरांनी काही बोलले नाहीत आपल्या पत्नीला. खरंच या म्हाताऱ्याला आपलीच चूक कळाली की आपलं चुकतंय कुठं आणि पटकन जाऊन संत कबीरांचे त्या ठिकाणी पाय धरले आणि माफी मागितली, मी तुमच्याबद्दल काय बोललो मला क्षमा करा भगवंता, असं त्या ठिकाणी या म्हाताऱ्यांनी सांगितलं बघा. त्यावेळी संत कबीरांनी सांगितलं की ज्या वेळेला आपल्या घरातल्या स्त्रिया स्वयंपाक करतात, आपली पत्नी असो, आपल्या मुलांची बायको असो, जी सून असो, त्यावेळेला किती गरमी असते उन्हाळ्यात, त्या टायमात त्या स्वयंपाक करतात, कष्ट मेहनत करून तुम्हाला ते जेवण देतात, त्यावेळेला त्या अन्नाचा सन्मान करणं हे तुमचं काम असतं. अन्न हे परब्रह्म असतं आणि ज्या वेळेला घरात त्या स्त्रीचा सन्मान केला जातो, त्या अन्नाचा सन्मान केला जातो, त्यावेळेला लक्ष्मी नांदते आणि घरामध्ये शांतता नांदते. हे बोलणं त्या म्हाताऱ्याला बघा सगळं पटलं. आणि त्यावेळी संत कबीरांनी सांगितलं, जीवन जगताना भगवंताच्या भक्तीत जीवन जगायचं. ज्या वेळेला अठ्ठावन्न ते साठ वर्षाचं वय होतं, म्हणजे म्हातारा माणूस होतो, त्यावेळेला संसारातून पूर्ण हे विचार बाजूला काढायचं. आपली मुलं काय करतात, नातू काय करतात, आपल्याला विचारता कुठलं काम करतात का, याच्यावर कुठलंही लक्ष घालायचं नसतं. अठ्ठावन्न साठच्या दरम्यान या वयाच्या बाबतीत सुंदर असं जीवन जगताना संत कबीरांनी सुद्धा सांगितलं की पूर्ण जीवन जगताना पैशाचा सदुपयोग केला पाहिजे आणि शेवटच्या काळासाठी पैसा जपून ठेवला पाहिजे. हे संत कबीरांनी त्यावेळी सांगितले बघा, पैशाचा सदुपयोग. एवढंच नाही तर संत कबीर सांगतात की म्हातारपणी तुम्हाला जर जीवन चांगलं जगायचंय तर तुम्ही संपूर्ण कमवलेली जी धनसंपत्ती आहे तुमच्याकडे घेऊन बसायचं नाही. संत कबीरांनी सांगितले तुम्हाला जेवढी लागते तेवढी तुमच्याकडे ठेवायची आणि बाकीची संपत्ती तुम्ही मुलांना तुमच्या वाटून टाकायची आणि तुमच्या जवळ असणारी जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा उपयोग तुम्ही चांगला करायचा, तुमच्या स्वतःसाठी करा, भगवंताच्या भक्तीसाठी करा, दान धर्म करा, त्याच्यातून तुम्हाला चांगले विचार मिळतील बघा. दान धर्म केल्यानंतर भगवंताची एक शक्ती तुमच्या पाठीमागे उभा राहील. त्यासाठी जीवन जगताना संपत्ती सुद्धा कमवली पाहिजे, संपत्तीचा चांगला उपयोग केला पाहिजे. या ठिकाणी संत कबीरांनी बघा ही सगळी माहिती सांगली की म्हातारपणी काय करावं. संत कबीर या ठिकाणी सांगतात जीवन जगण्यासाठी काही उपयोग गोष्टी आहेत की आपलं ज्या वेळेला वय होतं त्यावेळेला धनाचा उपयोग कसा करावा, दररोजचं आपण जीवन जगावं कसं. संत कबीर सांगतात व्यायाम करायचा दररोज लवकर उठून, भगवंताची दररोजची दररोज भक्ती करायची, झोप सुद्धा तुम्हाला वेळेत पाहिजे. या सगळ्या गोष्टी वयोवृद्ध असल्यानंतर सांगितलेल्या आहेत बघा. आणि जिभेवरती सगळ्यात ताबा. तर मित्रांनो, हे जीवन जगायसाठी संत कबीरांनी ह्या दोन गोष्टी महत्वाच्या टाळायला सांगितल्यात बघा. बोलताना चांगलं बोला, संत कबीर सांगतात. चव अजिबात ठेवू नका तुम्ही जिभेला, त्यासाठी भांडणं होतात बघा घरात, आणि झालं खराट झालं अशा गोष्टी.
आपण पाहतो मित्रांनो, आजच्या कुटुंबामध्ये सुद्धा पहा आपण, जी वयोवृद्ध माणसं आहेत ती संसारात अजिबात लक्ष देत नाहीत, भगवंताच्या भक्तीत लीन झाल्यात, आपल्या जीवनामध्ये लागणारा पैसा त्यांनी कमवून ठेवलाय, कुटुंब आज सुखी आहेत बघा. म्हणजे घरात ती लक्षच देत नाहीत अजिबात, मुलं बाळं आपली ती करून खात्यात आणि आपलं आपण सुंदर जीवन जगावं, त्यांच्याकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही. आपण कसं जीवन जग म्हणजे कुटुंबात लक्ष घालायचं नाही, ते आताच्या तरुण पिढीला आवडत नाही बघा. आणि न वाढल्यामुळे घरात भांडणं होत्यात आणि पोरं घराच्या बाहेर काढतात बघा, अशी परिस्थिती निर्माण होती. मित्रांनो, हे बोलतोय हे सगळ्याच कुटुंबावर होत नाही, कुटुंबामध्ये होतंय आज सुद्धा बघा. म्हणून आपलं जीवन जगताना धनसंपत्ती अवश्य आहे. पहिल्यापासून धनसंपत्ती नक्की कमवा आणि तिचा उपयोग व्यवस्थित करा आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन होऊन जा. तर मित्रांनो, ही जी गोष्ट आहे जास्तीत जास्त आपण शेअर करा. आपल्याला जर मिळाली असेल, आपल्यापर्यंत पोचली तर आपल्या बाबांच्यापर्यंत ही गोष्ट नक्की पोचवा. जय जय रामकृष्ण हरी अशा आम्हाला कमेंट जरूर द्या आपण.